अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या हरिपाठाचं चिंतन आपण करत आहोत आणि आज आपण नववा आणि दहावा या अभंगातलं थोडंसं मर्म हे समजून घेणार आहोत. अभंग असा आहे: विष्णुविण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामी. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. माऊली असं म्हणतात, विण जप व्यर्थ त्याचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्याचे. ज्यामध्ये परमात्मा नाही असं ज्ञान हे फुकाच आहे. ज्यामध्ये परमात्मा सामावला आहे तेच खरं ज्ञान असं माऊली म्हणतात. आत्मस्वरूप जाणण्याची केलेली साधना हीच खरी साधना आहे असं माऊली याच्यात म्हणतात. एक गोष्ट आहे, दत्तावतारी संत परमपूजनीय मामा देशपांडे यांच्याकडे एक गृहस्थ आले आणि ते मामांना असं म्हणाले की मामा महाराज, मला ना खूप खूप पैसा हवाय हो. मामा म्हणाले, बरं, पण आधी असं करा की तुम्ही श्री ज्ञानेश्वर माऊलींच्या ज्ञानेश्वरीची अकरा पारायण करा, मग बघू आपण. मग ते घरी गेले आणि सद्गुरूंनी सांगितल्याप्रमाणे पारायण करायला सुरुवात झाली. पारायण करता करता त्यांची वृत्ती पालटली आणि त्यांना असं वाटलं की ज्यात माऊलींनी निंदा केली आहे तेच काय आपण मागतोय. पण मग नंतर त्यांचं मन त्यांना असं म्हणालं की ठीक आहे, काही हरकत नाही, आता आपण एकदा मागायचं ठरवलंय ना, मग मागूया. आणि मग असं झालं, त्यांची पारायण झाल्यानंतर एक दिवस त्यांना स्वप्न पडलं. त्यात एक सत्पुरुष आले, त्यांना एका हाताने त्यांनी पैसा दिला आणि दुसऱ्या हाताने काहीतरी भांड्यातून काढून ते त्यांना देत होते, पण ते त्यांना काही कळलं नाही. मग ते मामा महाराजांकडे आले आणि त्यांना म्हणाले की एका हाताने तर त्यांनी मला पैसा दिला, पण दुसऱ्या हाताने काय देत होते ते मला काही कळलं नाही. तेव्हा मामा म्हणाले, अहो पैसा आला की चिंता येते पैशाची अर्धांगिनी ही चिंता आहे, त्यामुळे तुम्हाला पैसा दिला त्याबरोबर चिंता दिलीच. म्हणून पैशासाठी जे ज्ञान असतं ते व्यर्थ आहे असं माऊली याच्यामध्ये म्हणतात. उपजोनी करंटा नेणे अद्वैत वाटा, रामकृष्णी पैठा कैसा होय. करंटा हा शब्द माऊली म्हणतात, याचं कारण असं आहे की जर मानव जन्म हा दुर्लभ आहे आणि मानव जन्माला येऊनही जर आपण आत्मस्वरूप ओळखलं नाही तर संत तुकाराम महाराज काय म्हणतात, आता उघडी डोळे जरी अद्यापि न कळे, तरी मातेची या खोळे दगड आला पोटासी. नाहीतर तू आईच्या पोटाशी जे आहे ते दगड म्हणून जन्मलास असं होईल. आणि शिवलीलामृतकार श्रीधर स्वामी असं म्हणतात की जर का तू आत्मस्वरूप ओळखलं नाहीस तर तू कसा करंट आहे की जननी व्यर्थ श्रमविली. माऊली असं म्हणतात, त्यामुळे तुम्हाला श्री रामकृष्णांचा साक्षात्कार हा होणार नाही. द्वैताची झाडणी गुरुविण ज्ञान, तया कैसे कीर्तन घडे नामी. सद्गुरू हे द्वैत जे असतं आपल्या मनामध्ये की भगवंत वेगळा आहे, मी वेगळा आहे, ते दूर करतात असं माऊली याच्यामध्ये म्हणतात. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान, नामपाठ मौन प्रपंचाचे. प्रपंच बोलका झाला ना की परमार्थ हा मुका होतो, पण जेव्हा सद्गुरूंमध्ये रामकृष्णामध्ये मन लागतं तेव्हा प्रपंच मनाच्या पटावरून पूर्णपणे पुसला जातो आणि सर्व ठिकाणी भगवंता विठ्ठला तुझीच सत्ता आहे हे जेव्हा समजतं ना तेव्हा वाणी ही मौन होते. ती प्रपंचात जितकी वाणी रमते तितकी ती परमार्थामध्ये लय पावते असं माऊली या ठिकाणी म्हणत आहेत. यानंतर आपण दहावा अभंग घेऊया. त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया, हरिविण धावया न पवे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलिले बोलिले वाल्मिक, नामी तिन्ही लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपे हरीचे, परंपरा त्याचे कुळ शुद्ध. माऊली असं म्हणतात, त्रिवेणी संगमी नाना तीर्थे भ्रमी, चित्त नाही नामी तरी ते व्यर्थ. एकदा असं झालं की काही मंडळी श्री तुकाराम महाराजांकडे आली आणि त्यांना म्हणाली, तुम्ही आमच्या बरोबर तीर्थयात्राला चला. तुकाराम महाराज म्हणाले, नाही नाही, मी तर काही येत नाही, पण माझ्याजवळ एक भोपळा आहे, त्याला तुम्ही तीर्थयात्रा घडवून आणा. सगळी मंडळी त्या भोपळ्याला घेऊन तीर्थयात्रा करून आली. आल्यानंतर कढई करायची होती, तर तुकाराम महाराज म्हणाले, हा भोपळा एवढा तीर्थयात्रा करून आलाय, याचीच भाजी आता करूया प्रसादासाठी. तो भोपळा चिरला, त्याची भाजी केली, सगळेजण जेवायला बसले आणि थू थू करतच उठले. कारण काय की तो भोपळा हा कडू होता.
तेव्हा तुकाराम महाराज म्हणाले, कडू तो भोपळा वाराणसी गेला. जे एवढी तीर्थयात्रा केली पण कडू तो कडूच. ज्याचं ज्याचं चित्त हे नामामध्ये रंगत नाही त्याच्यासाठी सर्व तीर्थयात्रा या व्यर्थ आहेत असं माऊली म्हणतात. नामासी विन्मुख तो नर पापिया हरिविण धावया न पवे कोणी. बाह्य सुखामध्ये रममाण होणारा जीव जो आहे तो नर पापिया असं माऊली म्हणतात. हर हरिविण धावया न पवे कोणी. हरीसाठी धावायला कोणीही जात नाही, सगळे पैशाच्या मागे हे धावतात हे आपण अनुभवतोच. पुराण प्रसिद्ध बोलिले वाल्मिक नामी नामे तिन्ही लोक उद्धरती. माऊली असं म्हणतात की वाल्मिक ऋषींचा आदर्श आपल्या समोर आहेच. त्यांनी जो जप केला, संत तुलसीदास महाराज म्हणतात, उलटा नाम जपत जग जाना वाल्मिक भये ब्रह्म समाना. वैखरी वाणी शुद्ध करून त्यांनी श्रीराम नामाचा अखंड जप केला आणि तेव्हा वाल्मिकी ऋषी झाले पुराण प्रसिद्ध. नामे तिन्ही लोक उद्धरती. स्वर्ग, मृत्यू आणि पाताळ हे तिन्ही लोक नामाने उद्धरतात. ज्ञानदेव म्हणे नाम जपे हरीचे परंपरा त्याचे कुळ शुद्ध. समर्थ रामदास स्वामींच्या घराण्यामध्ये बावीस वर्ष सूर्योपासना होती. संत तुकाराम महाराजांच्या घराण्यामध्ये पिढ्यान पिढ्या वारी होती, तेव्हा कुठे त्यांच्या कुळामध्ये संत हे जन्माला आले. माऊलींनी सांगितलंय की परंपरा त्याचे कुळ शुद्ध. कुणी कुणी म्हणतात की आमच्या घरात काही अशी कुळ परंपरा नाही हो, पण मग ती आपण आपल्यापासून सुरुवात करायला काय हरकत आहे. माऊलींच्या हरिपाठापासून हे शिकण्यासारखं आहे. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.